प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपला व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि ह्या संदेश हा जो आहे हा शेवटच्या दिवसात ज्या घटना होणार आहेत त्याबद्दलचा हा संदेश आहे. शेवटच्या दिवसात काय काय घटना होणार आहेत त्यावर आपण इथून पुढे लक्ष केंद्रित करणार आहोत. तर प्रियांनो, खूप आवश्यक आहे, कारण आज आपण शेवटच्या दिवसात जगत आहोत. जे चिन्ह पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला दिले होते ते सर्व चिन्ह आज आपण बघतोय. आजची पिढी बघतीये. आता हे जे चिन्ह जे आहे, 100 वर्षा अगोदर जी पिढी होती ती बघू शकत नव्हती, कारण तेव्हा ह्या गोष्टी घडत नव्हत्या. आणि सर्वात मोठी जी भविष्यवाणी पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की रॅप्चर कधी पण होऊ शकतं, स्वर्गारोहण होऊ शकतं. कुठली ती सर्वात मोठी भविष्यवाणी पूर्ण झाली, सर्वात मोठी भविष्यवाणी पूर्ण झाली ते 14 मे 1948.